काय तर टेक अ बाथ किंवा shower, took a bath or shower, will take a bath or shower, taking a bath or shower. पहा, आपल्याला मराठीतून इंग्रजी वाक्य तयार करायचे आहेत. अगोदर आपण वाक्य वाचायचं आहे. वाचल्यानंतर त्यावर विचार करायचा आहे की वाक्य कोणत्या काळातील आहे. काळानुसार क्रियापद आपल्याला वापरून इंग्रजी वाक्य तयार करायचे आहे. अगोदर आपण वाक्य वाचूयात. मी आंघोळ करतो. मी हे कर्ता आहे, आंघोळ करतो हे क्रियापद आहे. पण क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे पहा. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो, तात यापैकी एक अक्षर जर असेल, साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. Simple present tense. Simple present टेन्समध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लावतात. मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय केव्हा लागतो? एकवचनी कर्त्यासाठी. आणि मी, आम्ही, तू, तुम्ही, ते यांच्यासाठी लागत नाही. क्रियापदाचे पहिले रूप येणार. तर मी आंघोळ करतो, मीला आय आणि क्रियापदाचे पहिले रूप आहे take. Take a bath. Take a bath हे क्रियापदाचे पहिले रूप. Take a bath. I take a bath. T A K take a bath, B A T H bath. I take a bath. तो साठी आल्यावर काय, मी आंघोळ केलो. इथं मी कर्ता आहे, आंघोळ केलो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक अक्षर असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप. लक्षात घ्या, होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप, प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो आणि क्रियापदाचे पहिले रूप येतो. साध्या भूतकाळामध्ये डीड आलं, क्रियापदाचे पहिले रूप, आणि होकारार्थी वाक्य असेल क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भूतकाळासाठी सिंपल पास्ट टेन्स. मी आंघोळ केलो, मीला आय, केलो क्रिया संपली माझी, क्रियापदाचे दुसरे रूप टेकचं टूक येणार इथं. I took, T double O K took, I took a bath, B A T H bath. प्रत्येकासाठी एकच वाक्य वापरायचं नाही. मी आपण पण मराठीमध्ये आपण मी आंघोळ केलो, मी आंघोळ करतो, केलो, करतो, करणार आहे असे क्रियापद असे आहेत. तसे इंग्रजीमध्ये take, took. I take a bath, I took a bath.
मी आंघोळ करेन, मी जाईन, मी येईन, ती करेन म्हणजे रेन इन म्हणजे हे साध्या भविष्यकाळातील वाक्य असतात. साध्या भविष्यकाळामध्ये एक सहाय्यकारी क्रियापद वापरतात. दोन, शाल किंवा विल यापैकी एक सहाय्यकारी क्रियापद. मी आंघोळ करेन हे वाक्य सिंपल फ्युचर टेन्स म्हणजे साध्या भविष्यकाळातील वाक्य, सिंपल फ्युचर टेन्स. मीला आय आणि भविष्यकाळामध्ये दोन नंबरला विल हे सहाय्यकारी क्रियापद, I will आणि क्रियापदाचे पहिले रूप. विल आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. I will take a bath, T A K take a bath, B A T H bath म्हणजे आंघोळ करणे, B A T H H. I will take a bath. मी आंघोळ करत आहे, मी आंघोळ करत होतो. वाक्य वाचल्यानंतर थोडं कशावर भर द्यायचं आहे आपल्याला? क्रियापदावर. क्रियापद काय आहे ते बघायचं आहे. या वाक्यामध्ये आहे, सगळ्यात शेवटी आहे शब्द आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ. इथं या वाक्यामध्ये होतो आहे, होता, होती, होते भूतकाळ. मी आंघोळ करत, करण्याची क्रिया चालू, करत, त नंतर आहे चालू वर्तमान काळ, त नंतर होतो चालू भूतकाळ. Did you understand? पाहिजे मी आंघोळ करत आहे, मीला आय आणि इथं चालू क्रिया जर असेल, चालू असेल तर आहे साठी एम, आहे साठी इज आणि आहेत साठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं मी या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद, आहे साठी एम, ए एम एम म्हणजे आहे, I am आंघोळ करत, करण्याची क्रिया जर चालू असेल, एम आलं असेल तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. I am taking, इथे T A K I N G taking, T A K I N G taking, I N G प्रत्यय लागलेला बघा इथं एम आलेला आहे, I N G Pratyaya. I am taking a bath, B A T H bath. इथं मी आंघोळ करत होतो, करण्याची क्रिया चालूच आहे, इथं चालू होती. मीला आय आणि सगळ्यात शेवटी होतो इथं वाज घ्यायचंय. एक वचनी कर्ता असेल चालू भूतकाळामध्ये वाज हे सहाय्यकारी क्रियापद एक वचनी कर्त्यासाठी आणि अनेक वचनी कर्त्यासाठी were. I was taking, T A K I N G, ब इथं देखील I N G प्रत्यय लागलेला आहे. वाज आलं तर I N G Pratyaya. I was taking a bath, a bath, B A T H bath.
I am taking a bath. I was taking a bath. मी आंघोळ करणार आहे. याला इंग्रजीमध्ये कसं म्हणतात बघा. I am I am going, G O I N G, going. I am going to take a bath. T A K E, take, a bath, B A T H, bath. I am going to take a bath. मी आंघोळ केलो आहे. मी आंघोळ केलो होतो. विचार करा, या वाक्यामध्ये सगळ्यात शेवटी आहे वर्तमान काळ, होतो भूतकाळ. मी आंघोळ केलो, क्रिया संपली. क्रिया संपल्यानंतर आहे म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातील आहे, पूर्ण वर्तमान काळ. मी आंघोळ केलो, क्रिया संपली. क्रिया संपल्यानंतर होतो म्हणजे पूर्ण भूतकाळातील वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी हॅव आणि आहेसाठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात आणि पूर्ण भूतकाळामध्ये प्रत्येक कर्त्यासाठी हॅड एकच सहाय्यकारी क्रियापद वापरतात. पाहिलं, मी आंघोळ केलो आहे, एक नंबरला कर्ता घ्यायचा आहे आय. इंग्रजी वाक्यात एक नंबरला एक नंबरचा शब्द घ्यायचं आणि डायरेक्ट शेवटचा शब्द दोन नंबरला घ्यायचं. इथं आहे साठी हॅव येणार आहे. मी या कर्त्यासाठी पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेला have, H A V, have. I have. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. I have, तिसरे रूप कोणतं आहे? Taken. I have taken, T A K E N, taken. I have taken a bath किंवा अ शॉवर तुम्ही म्हणू शकता. I have taken a bath, B A T H, bath. पाहिलं, मी आंघोळ केलो होतो. मीला I, I झाल्यानंतर होतो, होतोला had, H A D, had. पूर्ण भूतकाळामध्ये होता, होती, होतेसाठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद. हॅड आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅड नंतर देखील क्रियापदाचे तिसरे रूप. I had taken a bath, T A K E N, taken a bath, B A T H, bath. I have taken a bath. I had taken a bath.
मी आंघोळ करतो का? वाक्य कोणत्या काळातील आहे थोडं विचार करा. करतो क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो आहे, म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण शेवटी का क्वेश्चन मार्क दिलेला आहे. मी आंघोळ करतो का साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. मी या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद, बाकी एकवचनी कर्त्यासाठी डज. आता I, we, you, you, they यांच्यासाठी do, he, she, it यांच्यासाठी डज. पाहिजे मी आंघोळ करतो का? Do I, D O do एक नंबरला प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये प्रश्नार्थक वाक्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद, डू आणि डज. इथं डू आलेला आहे, मी या कर्त्यासाठी आलेला आहे. Do I, do I take a bath, T A K E take a bath, B A T H bath, question mark. पाहायचं do I T A K E, do I take a bath, मी आंघोळ करतो का? Do I take a bath, मी आंघोळ केलो का? मी काय केलो का? केलो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल ला ली ले लो, साधा भूतकाळ. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि प्रत्येक कर्त्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज, पण साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. एक नंबरला डीड येणार आहे इथं. Did, did I, did I take a bath, T A K E take a bath, B A T H bath, B A T H bath. पाहायचं मी सांगितले अगोदर, साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण होकारार्थी वाक्यासाठी वापरतात. हे प्रश्नार्थक वाक्य आहे. डीड आलेलं आहे क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप, पण नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप, कारण डीड आल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप येणार. Did I take a bath? मी आंघोळ केलो आहे का? प्रश्नार्थक वाक्य तर आहे, पण या वाक्यामध्ये आहे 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 म्हणजे वर्तमान काळातील वाक्य आहे, वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, पण कोणत्या वर्तमान काळातील आहे पहा. मी आंघोळ केलो, केलो संपलं काम.
क्रिया संपली. संपली म्हणजे पूर्ण झालेलं आहे. म्हणजे हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे. इथे केलो का क्रिया संपलेली आहे म्हणजे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव आणि आहे साठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. मी या कर्त्यासाठी इथे हॅवच येणार आहे, पण हे पूर्ण वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून हॅव एक नंबरला येणार. Have I, H A V have, have का आलं? काय तर एक नंबरला मी हॅव का घेतले तर हे पूर्ण वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून हॅव एक नंबरला. Have I, have आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप have I taken a bath, T A K E N, have I taken a bath, B A T H bath, question mark. प्रश्नार्थक वाक्य आहे, पूर्ण वर्तमान काळ प्रश्नार्थक वाक्य म्हणून एक नंबरला हॅव आलेला आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज दोन सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं मी आंघोळ केलो होतो का? मी आंघोळ केलो, क्रिया पूर्ण, पण होतो हे भूतकाळातील आहे सहाय्यकारी क्रियापद का क्वेश्चन मार्क आहे, म्हणजे हे पूर्ण भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. पूर्ण भूतकाळामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. हॅड, आता हे प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून हॅड एक नंबरला येणार. Had I, had I, had आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप had I taken a bath, T A K E N, had I taken a bath, B A T H bath, have I taken a bath, had I taken a bath. मी आंघोळ करत आहे का? वाक्यामध्ये आहे शब्द आहे, वर्तमान काळ. मी आंघोळ करत होतो का? वाक्यामध्ये होतो शब्द आहे, भूतकाळ. पण करत, करत, करत म्हणजे सध्या चालू, हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे आणि हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहे साठी इज आणि आहेत साठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. आणि चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेर हे दोन सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. मी या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद चालू वर्तमान काळामध्ये, मी साठी am, M I, M I, am आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. Am I taking a bath, T A K I N G, B A T H bath. Am I taking a bath? Am का आलं? चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम हे प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एम एक नंबरला आलेला आहे. Am I taking a bath? मी आंघोळ करत होतो का? चालू भूतकाळामध्ये मी या कर्त्यासाठी वाज हे सहाय्यकारी क्रियापद. वाज I, was I, was आलं तर क्रियापदाचे पाचवे म्हणजे मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. Taking, was I taking, T A K I N G, taking a bath. बघा हे चालू वर्तमान काळातील आहे म्हणून एम, चालू भूतकाळातील आहे म्हणून वाज, एम आलं I N G Pratyaya, वाज आलं I N G Pratyaya. Am I taking a bath? Was I taking a bath? ती आंघोळ करते, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ते आहे, साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. मी आंघोळ करते हे वाक्य घेतले, पण मी हे का घेतले तर साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी म्हणजे ही, शी, इट, प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी, आई, वडील एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो, म्हणून हे मी वाक्य घेतलेले आहे. ती आंघोळ करते, तिला शी. मी आंघोळ करते, I take a bath, I take a bath. ती आंघोळ करते, she takes a bath. T A K E S, इथं बघा एस प्रत्यय लागलेला आहे आणि मी या कर्त्यासाठी लागलं नाही, शी या कर्त्यासाठी. She takes a bath. हे साध्या वर्तमान काळातीलच आहे. एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो, इथं एस प्रत्यय लागलेला आहे. ती आंघोळ करत आहे, आहे वर्तमान काळ, करत, रत करण्याची क्रिया सध्या चालू आहे. काय येणार आहे बघा, तिला शी आणि त्या आहेला इज येणार आहे. मी या कर्त्यासाठी एम आलं होते, एम. इथं एकवचनी कर्त्या, एकवचनी कर्ता ती साठी इज हे सहाय्यकारी क्रियापद चालू वर्तमान काळामध्ये, चालू वर्तमान काळामध्ये एम, is आणि आर हे तीन सहाय्यकारी क्रियापद वापरतात. इथं एकवचनी कर्त्यासाठी is, I S is म्हणजे आहे. She is taking, T A K I N G, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. इज आलं I N G Pratyaya. She is taking a bath, B A T H bath. She takes a bath, she is taking a bath.
ते आंघोळ करत आहेत. ते आंघोळ करत होते. आहेत वर्तमान काळ, होते भूतकाळ. करत करत करण्याची क्रिया चालू, चालू वर्तमान काळातील वाक्य आहे आणि हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. तेला they, T H E Y they, कर्त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे. आहेतला काय घ्यायचंय? आर घ्यायचंय. They are, A R E are म्हणजे आहेत. आर आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. They are taking, T A K take मूळ क्रियापद आहे, याला I N G प्रत्यय लागणार आहे कारण इथं आर हे सहाय्यकारी क्रियापद. They are taking, T A K I N G, taking a bath, B A T H bath. They are taking a bath. ते आंघोळ करत होते. दे, तेला they, T H E Y they, आणि सगळ्यात शेवटी शब्द कोणता आहे? होते. आणि अनेकवचनी कर्ता आहे तर होतेसाठी वेर येणार आहे. चालू भूतकाळामध्ये होतेसाठी were, W E R E were हे अनेकवचनी कर्त्यासाठी वेर म्हणजे होते. They were taking, were आलं, वेर आरला टेकिंग म्हणजे I N G प्रत्यय, वेरला पण I N G Pratyaya. They were taking, T A K I N G, taking a bath. They were taking a bath. चालू वर्तमान काळामध्ये एम मी साठी, मी या कर्त्यासाठी एम, एकवचनी कर्त्यासाठी इज आणि अनेकवचनी कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. एम is R यानंतर क्रियापदाला, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. एम is R नंतर. आणि इथं चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेर, चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेर आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो.